मित्रांनो, तुम्ही जर अल्लू अर्जुनचे फॅन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, स्पेशल अल्लू अर्जुनच्या फॅनसाठी आहे. तुम्ही जर अल्लू अर्जुनचे विरोधक असाल तर प्लीज व्हिडिओ इथेच सोडून जा आणि फॅन असाल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अल्लू अर्जुनबद्दल खूप महत्त्वाच्या आहे ना गोष्टीचा उलगडा करणार आहे, त्या चांगल्याच आहेत. अल्लू भाऊचा पिक्चर जसा आला pushparaj pushpa two, box office त्याने दणाणून टाकलं, बरोबर आहे. हा माणूस काही बॉलिवूडवाल्यासारखं काय प्रमोशन पण एवढं जोरदार करत नाही बरं का. ना कपिल शर्मा शोमध्ये जातो ना कुठंच जात नाही, चला हवा येऊ द्यामध्ये जातो, कुठंच जात नाही. पहिल्यांदा तो फक्त आहे ना बिहार दौरा, थोडंसं मुंबईत वगैरे येऊन थोडंसं हे करून गेला, फक्त प्रमोशन नॉर्मल, असा वाजागाजा काहीच नाही. तरीसुद्धा त्याच्या पिक्चरनं पहिल्याच दिवशी इंडियन सिनेमाचे सगळे रेकॉर्ड तोडून टाकले कमाईच्या बारेमध्ये. असं नाही का फक्त कमाईच केली त्यानं, लोकांची मनं पण जिंकली बरं का, असं नाही. हां, ॲक्टिंग, त्यांची कॉमेडी, त्याची काय म्हणतात डान्स, त्याचं ॲक्शन, अरे सगळं लाजवाब आहे रे. त्याची मेहनत किती आहे त्या अल्लू अर्जुनची त्या पिक्चरमध्ये. उगं उठसूट येऊन त्यानं काय तिथं ॲक्टिंग केली काय, आला बाबा ग झोपेतून उठून ॲक्टिंग केली, लय मेहनत आहे. बॉलिवूडवाल्याला त्याच्या लेवलला जाय पण जाण्यासाठी ना अरे भाऊ किती जन्म घ्यावा लागेल काही भरोसा नाही. तर अल्लू अर्जुनचं हेच जे स्टारडम, जो वाढता स्टारडम बघून आहे ना काय काय जर असं धुप्पनच निघलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की अल्लू अर्जुनला तुम्ही अटक केलं, अटक करून आहे ना परत तुम्ही ना अल्लू अर्जुनच्या ज जे फॅन्स आहेत ना त्यांना तुम्ही आणखीन त्यांचा भडका केलेला आहे. अरे सत्तर पटीने जास्त कमाई वाढलेली आहे पुष्पा टूची, समजायला का अटक केल्यानंतर. मला थोडी थंड झाली ती, पण तुम्ही अटक करून आहे ना अल्लू अर्जुनचा पुष्पा टू आहे ना आणखीन ब्लॉकबस्टर करून टाकला, माहिती आहे का. म्हणजे विरोधकाचं पण योगदान राहतं बरं का माणसाला मोठं करण्यात, हे खरंच असतं बरं का, ही खरी गोष्ट आहे. तर तिकडचे म्हणजे काय मला माहीत नाही बाबा, त्यांनी एवढं काही स्पष्ट माहीत नाही, पण कोणाचा हात होता अटक करण्यामागं. पण रेवंत अण्णा रेड्डी खूप चांगले मग मुख्यमंत्री आहेत, त्यांनी खूप स्टेटमेंट दिलं भारी की अल्लू अर्जुन असं तसं, आपल्याला काय घेणं देणं, तो स्टार आहे, त्याचा धंदा हे ते. अरे भाऊ तुला अल्लू अर्जुनच दिसला का? <laughs> अल्लू अर्जुनबद्दल एवढी जाहिरी टीका करताना म्हणजे तुला अल्लू अर्जुनच का दिसला एवढं का? अल्लू अर्जुन काय घोडे मारले तुझे? अरे भाऊ एवढे लोक आहेत ना इथं की अरे भाऊ म बेकार बेकार म्हणजे पिक्चर काढतेत आणि कशाचा बी प्रचार करतेत, काय पण कशाची ॲड करतेत, त्यांच्यावर बोला की साहेब थोडंसं. हां, अल्लू अर्जुन कुठं आदात ना मधात ना नाही, तो कोणत्या पोरीच्या चक्करमध्ये राहतो ना, काही लफडे करतो तो श सेटवर. अरे तो हे ना, तो त्याच्या स्वतःच्या जीवावर कमवतो बिचार, त्याचा उद्योगधंदा आहे बरोबर, त्याचे वडील प्रोड्युसर होते, डायरेक्टर, ते भानगडी. पण त्यानं कधी ऐकलं आहे की अल्लू अर्जुनचा रश्मिकासोबत अफेअर आहे का पूजा हेडगेसोबत अफेअर आहे का कीर्ती सुरेशसोबत आहे? अरे भो, तो जान छिडकतो रे त्याच्या बायकोवर, सेना स्नेहा रेड्डीवर, त्याचे लेकरं, त्याची फॅमिली पहा. हिरो याला म्हणतेत, उगाच नाही इकडे यायचं ना हिरोनीला असं गचकन धरायचं, इकडून हात टाक तिकडून हात टाक प्रमोशनच्या वेळी. काही करतो का तो? हां, रश्मिकेच्या बाजूला बसतो तर राजा माणूस बसल्यासारखं बसतो. हां, काही कधी घमंड दाखवतो का तो प्रमोशनमध्ये? अरे एवढं नम्रपणे बोलतो, कुठं जर दुसऱ्या बा राज्यात जाऊन बोलायचं असेल तर तिथली भाषा आधीच म्हणतोय मला एवढं येत नाही, माफ करा मला म्हणून आधीच नम्रपणे हे करतो ना. हा इकडचे हिरो, अरे एखाद्या खेड्यागावात बी जाते तर इंग्लिशच झाडते तिथं. अरे काय तुम्ही, आणि ते तुमचे ते हिरो, त्याला टाका ना तुम्ही कधी जेलमध्ये टाकून पा. अरे अल्लू काही टेन्शन नका घेऊ भावांनो, अल्लू अर्जुन आहे ना आपला, अल्लू भारू <laughs> अल्लू अर्जुन आहे ना पुष्पा थ्रीमध्ये ना आणखीन नाही ना धुप्पन करणार आहे सगळ्याचं. <laughs> सत्तर पटीनं वाढ झालेली, समजलं का? <laughs> सगळे रेकॉर्ड तोडणार येणाऱ्या काळात. चला अल्लू अर्जुनसाठी भाऊ एक लाईक ठोका आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या या भावाला तुमच्या सपोर्ट राहू द्या बस. धन्यवाद भावानो, जय महाराष्ट्र.